तू तोंडाचा तुका गाळशील बाबा.
आज काय झालं माहिती का?
काय काय
मला जेवणच जाय नाही.
जेवण जाय ना.
आणि मला तर जायनाच बा.
अगं माझा भात मामा.
मला जेवणच जायना.
कशामुळे जेवण जाय ना?
कशामुळे तरी तुम्हाला क- जेवण जायना तर काय झालं?
instagram बंद पडले.
instagram बंद झालं का?
मला काय होतं instagram बंद पडलं?
भाजलेला भाजलेला गेला, मुरलेला गेला, सगळं
गॅदरिंग मधून पळून आलो मी.
ए बाबा, त्या instagram बंद पडलंय म्हणे म्हणे त्याच्यात आज व्हिडिओ करून आलेले त्याची लावशील कुपाटी. तुला काय कळाना ना वळाना.
कुपाटी झाली त्याची.
अगं, मी रोज किती भात खात होते, माझा भात बी संपला नाही.
असं करायचं हे असं.
चांगले भावड्याचे आयडी खोलले होते. टांग टांग.
आता मला बी वाटायला होतं जानूची माझी मला बी बरं का.
अहो, मामा, आज आजपर्यंत कधीच माझी आयडी कोणाला सांगितली नाही. आज सांगते, it's me Reshma nine one five six. मला लाईक फॉलो सपोर्ट करा. माझ्या हाताशी कुठं व्हिडिओ चालायला
आणि मग नाही का, मग काहीतरी करा बुवा. म्हणजे मग आता भाजलेला गेला, मुरलेला गेला,
बाजरेला गेला, मुरलेला गेला, शिजलेला गेला, करपालेला गेला, सगळ्या शर्माची कुपाटी लागली.
आणि
मामा, काल एका एक मैत्रीण होती माझी, तिने लिहिलं हाय फ्रेंड, तुम्ही माझ्या माझ्यावर लय प्रेम केलं, मला असंच सपोर्ट करा. आता मी माझी युट्यूबची चॅनल देते, त्याला लाईक फॉलो सपोर्ट करा. माझं इंस्टाला एवढं एवढं फॉलोअर्स केलंय, आता युट्यूबला एवढं एवढं करा. तेव्हा युट्यूब
काल माझा एवढ्या दिवसातून काय झालं, एक व्हिडिओ व्हायरल झाला गुजरचा.
रुपा.
आता म्हणलं सगळे व्हिडिओ आता विलेनचे चालू करायला म्हणलं, आपला लुबी विलन सारखा दिसतोय तर काय ह्याचं काय. आता जेवायला बसलोय तर रील चला ना.
आता काल
काय
instagram पड बंद पडला, तुम्ही वरून मला मासे द्या, मटण खाय द्या, इथं टकोर करायला गेले आधीच तर.
बरं, इथं खाल्ल्यावर चलत आहे धर.
बाजूला आता.
अगं, काकू, थांब. सगळ्यात भारी आज. सगळ्यात भारी मी आज मामा संगट पहिल्यांदा व्हिडिओ केला, मोठ्या मामा संगट. पंधरा वीस मिनिटात पन्नास लाईक आलते.
हा.
आता बघा गेले, आता किती लाईक आले तर लाईकच दिसत.
मंडळी हो, सगळे सगळे नाराज आहेत का?
गाण्याचा झोपला, ती गाण्याचा झोपला, त्याला मोबाईल
फक्त मी आहे आमच्या भागात. हा, आणि अष्टगरम माझ्यासाठी माझ्यासाठी चालू राहू द्या बस. अष्टगरम माझ्यासाठी चालू राहू द्या.
काय? instagram, शाबास. instagram म्हणल्यावर ते फेसबुक आणि instagramचा मालक फाशी घेऊन मारायच्या तिकडे.
अहो, काय म्हणायचं, बिद्रिंग चालू झाली का?
बिदरिंग हा का? मित्रांनो, आज जानूची गॅदरिंग होती, जानूची नकुशीची गॅदरिंग होती. आज एवढे व्हिडिओ केलेत आम्ही रील्सला टाकायला. चार-
instagram instagram.
होय.
नवीन
एवढे व्हिडिओ केले आज टाकायला रील्स वर उद्या सकाळी चार पोरं कामाला लावलेत उद्या इंस्टावर व्हिडिओ टाकायचे म्हणून.
आता मला भाकरच आहे ना.
हा, झेंडूचा व्हिडिओ पुढे गेला माझा. हो.
झेंडूच्या ह्याच्यातला व्हिडिओ चालत होता आम्हाला.
सरळ रस्त्यावर थांबवलंय.
मला
झेंडूच्या बगीच्यात गेलं तर. आणि मी आज कोणता व्हिडिओ केला माहिती का? निशा ना, मला दिसला ना कुठे गेला तिथं?
म्हणलं थोडं आज नाही का म्हणलं थोडं कॅमेरा थोडं तू समोर थोडं असं जावा म्हणलं थोडं जास्त जावा म्हणलं ते तसं गेलो तर टाकलेलं अजून पाहायला मागं नाही पुढे नाही.
का लय काही लोकांना तर अशी होती गाई म्हणायची नुसती बाई आता आता काय डोक्याला वाकडे बसा आता तिकडे करून.
जेवण जाणार रे instagram केलं तर जेवण जाणार.
शर्मा पण त्या माझ्या व्हिडिओचं काय करायचं सकाळी केलेलं
कोणता?
झेंडूच्या फुलामधला होतं ते गाणं.
ते अटकलं झेंडूमध्ये अटकलं ते.
हा? राधा ही बाबरी.
आता झेंडूमध्ये अटकले तुम्ही तिकडे ते बाहेर येणार नाही आता.
मध्ये गेले आता झेंडू मध्ये.
instagram बंद पडलंय म्हणून बारका पोरग उठायले आता बोलत.
मला तर मस्त लिपस्टिक केली बाईच्या गाण्यावर टाकायला आहे तर कुठे गेलं ते मला काल औषध बनवलं.
आता काय फुट-
अगं माय होईल की चालू तरी काय झालं असेल घोटाळा उली तिली कुठं.
होय.
ए, आता तुझ्यासाठी माझ्यासाठी चालू करायला होतो मी सरकारला. ए, आमच्यासाठी आणि मग आमच्या बायकोसाठी instagram चालू करा बघा. लय लोक आमच्या रागात
आमच्यासाठी अडाणी माणसासाठी हो का तुम्हाला हात जोडून आमची नम्र विनंती.
ह्या का वाटलंच तर ही दोन भाजलेले मासे तुम्ही खा.
हा पण आमच्यासाठी तेवढं चालू करा.
अहो, मी काय फुटपाथवर झोपू का आता? हा, आता मी काय करू मग?
ए, instagram कशाला म्हणते तो?
आता
instagram.
बघा instagram माहित नाही ह्यांना आणि चालू करायला लावायची मिठी बघितली का?
आता तुम्हाला पोराचा आणि तुमचा व्हिडिओ दाखविलेला.
हा.
बाई ते आज टाकला होता.
त्याला म्हणतात अष्टग्राम.
त्याला का ते बडबड झाली?
आज मला सारे पॉइंट मार्क मिळायचे तर बंद करून टाकलं. काय कमाल आहे.
काय नाही.
instagram.
त्याच्यामुळे म्हणतो योग्य माणसाला मतदान करा. पाठीमागायला पण पाच वर्षाखाली काय झालं, टिकटॉक बंद झालं, गोरगरिबाच्या पोटावर पाय पडला.
म्हणलं मग केस नाही का तीन वर्षापासून वाढलेत फक्त instagram साठी तीन वर्षापासून तीन वर्ष झाले केस जरी धरतोय एवढे वाढले. टाकलं होतं मी निंजा होतो निंजा तो गंजा पिक्चर पाहिला का त्यासारखं होतो पण instagram नाव खाली मी केस वाढले आणि instagram बंद करून टाकले.
आणि पुन्हा विशेष गोष्ट सत्तावीस डॉलर बिचाराचे आता काहीतरी जमा झालते, शंभर डॉलर जमा झाले असते, पाच दहा हजार रुपये खर्च आले असते.
लय जीव तोडून केलेलं होतं रे बाबा जीवाचा असं
अगं काकू जीव तोडून काय अगं जीव जीव तोडून काय ते मामीची मिशन मी अख्ख्या घरात फिरवत होते.
मात्र मात्र झालं हे. अवघड झालं नाही.
गजू
कोणाला बटन सापडलं तर
ठीक आहे हो का? सगळे आता फोन येईल सर तुमचं आहे का चालू म्हणते instagram?
हो म्हणा, आमचं
अ, येतो
आमचं चालू असायला आम्ही काय सरकार आहे? आमचं सगळं चालू असायला.
बघा की
त्याला त्या खुशीमध्ये मी तर पेढा खायला लागलो या.
काय करावं आता?
तुम्हाला कुठं पेढा भेटला माझ्या
हे बघा, त्या खुशीमध्ये माझ्या ह्याचा काय म्हणतात? हे का माझ्या रिमोटचं बटन हरपलंय. माझा जीव ह्या रिमोटच्या बटनाकडे आहे, इंस्टाग्रामाकडे नाही माझा काही. कुठं माझं बटन सापडत
गेल्या पाच वर्षाखाली पण री आपलं ही टिकटॉक बंद केलं.
टिकटॉक बंद.
यावेळेस पण असा गोरगरिबाच्या घरावर कॅमेरा ठेवला. आता कुणी ठेवला आता काय माहित नाही. सरकारनं ठेवला का वरून झालं का सर्व्हर बंद पडलं का काय.
आता त्यातलं काय कळत नाही आम्हाला तरी.
मित्रांनो, माझे जे आयडी दोघं तिघ जण खोलणार होते ते आता आयडी पाण्यामध्ये खोलायला लागले.
बातमी आली
गणूने तर फोनच फोडला instagram.
Instagram चालू झाले म्हणून बातमी आली आहे.
Active service T V
HP गॅसचं नाव आलं तर.
अगं ए बाई, एच पी गॅस
तोंड हाणायचं, तोंड हाण हाणायचं तोंड.
अरे लय बरं वाटलं रे बाबा.
तिकडं तिकडं.
लय बरं वाटलं बाबा.
हो आहे तर माझ्या जीवा जीवा आता अगं माय म्हणलं झालं वा चालू.
मामा, मी असं कसं बारावी शिकला, कसं वाटलं?
आता काय करावं?
काय करायचंय काय नाही बाबा आता.
आमचं बाळ सदा रडत instagram बंद झालं.
नाही नाही, येण्याचा विचार व्हायला नेमकं झालंय काय तुम्हाला?
instagram बंद झालंय.
सर्व्हर बंद झाले, चालू होणार आहे लवकरच, कळलं का?
बरं झालं की बाबा.
तसं म्हणलं तर मी तुम्हाला लय मोठे पेढे चालेल.
हं, आता वरी फोन केलता मी कंपनीला.
अगं
हा, ते म्हणले आता म्हणलेत मला बाबा थोडस जरा संध्याकाळच्या बारा वाजेपर्यंत थांबा, सगळ्यांचे अकाउंट लॉग आउट झालेत, लॉग इन करायचे, सर्व्हर डाऊन झाल्यामुळं.
बरं झालं.
बरं, तुम्ही आम्हाला दिलासा द्यायला, पण तुम्हाला द्यायला स्वतःला.
अरे मी जेवत नाही रे, मी जेवायचंच बंद करून हातो पण टाकेल, मी जेवत नाही आता.
जेवण झाल्यावर का खाल्लं कुठं सर्व्हर बंद केलं?
शर्मा, तुम्हाला रडू आहे ना काही लावा.
अरे खरंच यायला ना, थांब ना बाबा थोडा वेळ.
ते व्यसनाला येते तोंडाला नाही, डोळ्याला नाही, तोंडाला.
मी तर म्हणतोय आज रात्री माणसं उठलं
आता आमचा instagram बंद झाला.
बघ किती बघ कसलं आहे तुमचं?
हे काय वापरायचं हे फेकून द्यावं लागेल मला.
instagram बंद झाले सगळ्याच्या घरामध्ये आता सगळ्याकडे हीच चालू आहे.
चर्चा.
जेवणा करताना चालू आहे चर्चा, ऑफिस मध्ये चर्चा चालू आहे, दारू पिताना चर्चा चालू आहे, पार्टीमध्ये हीच चर्चा चालू आहे, सगळीकडे हीच चर्चा चालू आहे.
आता
काही काही तर मध्ये गेले.
तर बघा मित्रांनो, आता अशा पद्धतीनं instagram बंद झालेलं आहे. आता कशामुळे झालंय, कुणामुळे झालंय, का झालंय हे माहित नाही. पाठीमागं पण टिकटॉक बंद झालं. जे काय समजा हाडाचे हाडा मासाचे आर्टिस्ट लोक होते, कलाकार लोक होते, ते थोडेफार त्यांची कला दाखवत होते.
चौका चौका तिथं बघा सेप्या काढायला.
त्यावेळेस पण पाच वर्षाखाली असंच झालं, आता पण असंच झालंय बघा घटना. आता ह्याला जिम्मेदार कोण आहे काय, आपण काय कोणाचं नाव घेऊ शकत नाही, काहीच माहित नाही.
गणूने तर फोनच फोडला डायरेक्ट. कुठे गणू?
जर आता रील्स जर आता instagram बंद झालं तर कित्येक लोकांचं नुकसान होणार आहे. ज्या ज्या लोकांनी एवढी मेहनत घेतली, अहोरात्र कष्ट घेतले, मेहनत घेतली.
झालं चालू instagram. झालं चालू instagram.
झालं चालू हे काय बघू, झालं चालू.
झालं.
अहो, खरं सांगा.
झालं की हे काय?
माझा मोबाईल.
तर मित्रांनो, इंस्टाग्राम चालू झालेलं अं, थांबा, झालं झालं मित्रांनो, इंस्टाग्राम चालू झालं आहे. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. जीवा जीवाला आणि केसात केस आले.
बघा, नव्हतं दावत असं.
सतरा जणांनी मेन्शन केलं होतं मला एका तासात.
ऐकलं का नाही माझं? खरं झालं का नाही माझं?
बरं झालं भाऊ, जीवा जीवाला.
instagram चालू
झालं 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 झालं.
हा, चला.
माझी आयडी कोण
हे बघा मित्रांनो.
मित्रांनो मित्रांनो आमचे या मित्रांनो आमचे एकवीस हजार चारशे झालते. बरं झालं आता चालू केलं मित्रांनो. तेवढे आता थोडं प्रेम असू द्या आमच्या आयडीवर.
अशा पद्धतीनं मित्रांनो, हो का, डबल एकदा इंस्टाग्राम रील्स चालू झालेले आणि सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आहे, आता उद्यापासून मी रील्सचे व्हिडिओ टाकायला चालू करणार आहे.
पुन्हा उद्या पण खोलणार आहे.
उद्यापासून मी आणि इकडे इकडे करा. उद्यापासून मी नुसतं इंस्टाग्रामवर डिपेंड.